हे बघा मित्रांनो, योगेश भवनाला डेकोरेशन केलेलं कसं वाटलं नक्की सांगा. ही मी साडी नेसवलेल्या त्या आवडल्या असेल तर नक्की सांगा. हे बघा. नमस्कार मित्रांनो, सगळ्याला गुड मॉर्निंग. योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्या स्वागत आहे. आणि आज काल गौरी आली. आज गौरी पूजनाच्या माझ्या सगळ्या बंधू भावांना बहिणींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा गौरी पूजनाच्या. काल गौरी आव्हान, उद्या गौरी विसर्जन. तर रात्री गेलतो साड्या नेसवायला, डेकोरेशन करायला. तुम्हाला केलेलं तिथलं डेकोरेशन दाखवतो कसं कसं केलंय ती. आंघोळ हे केली, चहा पाणी झालं. आज काय उपास आहे सोमवार. आज काय जेवायला तिकडं जायचंय, त्यांनी बोलवले जेवायला तिकडंच उपास सोडायला. घरी आलो, पारूसही काढलं, आंघोळ केली, कपडे धुले इथं आणि जायचं आता. भाभीच्या बी लक्ष्मी तिकडं सुनबाईनं बसवले ते, आहे का नाही भाभी? भाभीच्या लक्ष्मी सुनबाईनं बसवलेले तिकडं, इथं घर गळतंय म्हणून. मला बी रात्री 2-3 वाजल्या झोपायला, भाऊच्यातल्या साड्या सरच्यातल्या साड्या नेसवायला. तर आता तिथं गेल्यावर तुम्हाला डेकोरेशन दाखवतो, कशा साड्या नेसवल्या ते, कसं केलंय, तुम्हाला आवडते तर का बघा, नक्की कमेंटमध्ये सांगा. रात्री 2-3 ठिकाणी दोन ठिकाणी नेसवल्या साड्या, एका ठिकाणी 6 नेसवल्या आणि एका ठिकाणी 2 नेसवल्या. कशा नेसवल्या कसं नाही तुम्हाला नक्की दाखवतो. आवडल्या तर नक्की कमेंट करून सांगा. डेकोरेशन केलेलं मी स्वतः एकट्या माझ्या पद्धतीने केलंय. आणि परत साड्या नेसवलेल्या चांगले ते म्हणल्यावर त्यांनी परत अजून बोलवलं मला. मला म्हणले योगेश भाऊ साड्या नेसवलेल्या तुमच्यातल्या, तुम्ही साड्या नेसवायला या. तुम्ही साड्या नेसवल्या ते गेल्या वर्षी पण आम्हाला आवडल्या होत्या. तर चला तुम्हाला दाखवतो मित्रांनो डेकोरेशन केलेलं कसं केलंय कसं नाही. चला मित्रांनो, मी तुम्हाला रात्री बसवलेल्या लक्ष्म्या दाखवतो. तिकडं पण गेलतो वस्तीवर बसवायला आणि इथल्या पण दाखवतो कशा वाटते ते नक्की सांगा आम्हाला. तर आलोय मी आता इथं. आता साड्या नेसून झाल्या ते जवळजवळ 10 लक्ष्मीला साड्या नेसवल्या ते म्या. आणि आता इथं आलोय आणि इथलं आता सजावट करून जायचं. तर खाली बसतो आता, पाय दुखायला लागले ते माझं लय. चला अजून उद्या दाखवू लक्ष्म्या, पण तयारी किती आपदावं लागतंय. चालू आहे अजून, असा छत दिलेला आहे.
अरे लकी, काय करतोय ते? तुझं किती वाट झालं? रात्री आलेलो साड्या नेसवायला. हे तुम्हाला लक्ष्म्या दाखवतो, कसं कसं डेकोरेशन केलंय ते नक्की सांगा. जमतंय का मला ते पण सांगा. आणि आलो इथं आणि दुसऱ्या एका ठिकाणी पण गेलतो साड्या नेसवायला, तिथलं पण कसं केली सजावट ते सांगा. चला, मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथे ही नारळाची झाडं आहेत सुरुवातीला घराच्या बाहेर दरवाजात जात आत जाताना. इथं ही फुलदाणी आहे त्या. इथं विठ्ठल रुक्मिणी, इथं ज्ञानेश्वर ग्रंथ आहे. इथं अशा राशी लावले ते. हे बघा, इथं देवपूजा आहे ती, इथं समय आहे त्या. इकडे एक फुलदाणी आहे आणि ही अशी नारळाचं डेकोरेशन केलं आहे. हे बघा. तर हे बघा, इथं आहेत ह्या गौराई. ह्या काही साडी कशी नेसवली बघा. ही मीच नटवलंय सगळं. आणि साडी कशी नेसवली बघा. हो का, हो का, अशी साडी नेसवली तिला, ह्या गौराईला. ही तर निस्ती उभा राहिलेली आहे ही गौराई. आणि इथं आपल्या महादेवाचं नंदी आहेत, बैल. आणि ही गौराई <clears throat> हातात मोराचा पकाडा देऊन अशी उभा केलेली आहे इथं. ही पण साडी मीच नेसवलेली आहे. हे बघा अशी. आणि नारळाचं डेकोरेशन साईडनं कडनं केलेलं आहे सगळं, मोराचा पक्का देऊन इथं अशी उभा केलेलं आहे. हिला केस पण आहेत ऑलरेडी. आणि ही दुसरी, ही तिसरी गौराई. तर ही ही बसून केलेली आहे गौराई. तर ही मोरपंख घेतलेल्या हातात हिला वारा घालती या मोरपंखाच्या पिसाराने. तर हे बघा, ही गौराई बघा. हिला पण अशी साडी मीच घातलेली आहे. ही बसून आहे ही. आले त्या का काही पाय खाली एक ठेवलेला पाय असा, इथे एक ठेवलेला आहे. आणि अशा निर्या इथे केलेल्या. कशी वाटते बघा हे. पिवळ्या कलरचा मुखवटा पण छान दिसतोय. आणि मागं इकडे नारळाची झाड. आणि इथं आहेत आपले गणपती बाप्पा.
इथं गणपती बाप्पा आहेत हे. आणि परत इथं चौथी गौराई, ही पण अशा दोघी बसलेल्या आहेत, अशा बसून केलेल्या आहेत त्या. आणि हिचा पण एक पाय खाली असा आणि इथे एक पाय ठेवलेला आहे असा. तर हे पण बसूनच गौराई केलेलं आहे. हे बघा, हे कसे दिसते त्या साड्या घातलेल्या ते पण सांगा. परत इथं पाचवी गौराई, तर हिला पण साडी घातलेली, हिला पण ऑलरेडी केसच आहे ती, हे दागिना असं आहे इथं. परत हिच्या हातात चौरी दिलेली आहे आणि ही ह्या गौराईला वारा घालते असं दाखवलेलं आहे. आणि ही साडी नेसवलेली अशी. हे बघा, हे कशी सांगा तुम्हीच कमेंट करून. परत इथं दुसरा बैल आहे तिकडल्या बाजूला. आणि ही सहावी गौराई, ही सहावी गौराई चौरंगावर बसवलेले आणि ही हातात तिचे फुलं आहेत, तर ती फुलाचं ताट घेऊन आहे स्वागतासाठी. तर खाली तिचं पाय असं ठेवल्यात दोन. किती सुंदर मुखवटा दिसतोय बघा. दागिने पण आहेत भरपूर तिच्या गळ्यात. हे बघा किती सुंदर मुखवटा दिसतोय. आणि ही फुल देऊन अशा सहा गौराया बसवलेल्या आहेत या. आणि इथं पुढं फळं आहे ती फराळीचं काय अजून. इथं गाय आहे दूध पिती. तर असं हे डेकोरेशन केलेलं आहे. कशा वाटतात ह्या गौराया? आणि मी स्वतः सजवलेल्या आहेत त्या साड्या पण सगळे मीच घातलेल्या आहेत ह्या. हे बघा, कुठं चूक वाक सांगा, कशा दिसते त्या कशा नाही सांगा, काही चुकीचं असलं तरी पण सांगा. अशा साड्या नेसवल्या त्या आणि अशा सहा गौराया उभ्या केलेल्या आहेत त्या. आणि हे पण कडेचं डेकोरेशन केलेलं आहे असं, छत काही दिलेलं नाही. तर कशा वाटते त्या सांगा, तुमच्याकडची पद्धत सांगा मला. आणि मला लय आवड आहे त्याच्यामुळे मी सगळीकडे साड्या नेसवायला जातो. आणि दुसऱ्या अजून तुम्हाला एका ठिकाणच्या दाखवतो. चला, मी साड्या घातलेल्या. लाईट लावली नाही का? एकच लाईट लावली का? हे बघा, आम्ही रात्री डेकोरेशन केलेलं. किती जणांनी केलंय? 1 2 3 4. ही बिगर कामाची, त्यांचं काही काम नाही.
ए सिस्टे,
4-5 जणांनी आम्ही केलंय.
बटन बंद करून.
हे बघा, ही गौराई अशी उभा केलेली आहे. अशी साडी नेसवलेली आहे हिला.
परत करू ना ती.
डेकोरेशन केलेलं आहे असं. महाग पण ठेवलेलं आहे असं. हो का, ह्यांच्या लक्ष्मी येते बघा ह्या. हो का, बापू आहेत का नाही? बापूच्या लक्ष्मी येते ह्या. बापूच्या आणि हो का ह्या तेजूच्या. काय करते ग त्याला? काय करते तू?
काहीतरी डिझाईन.
त्याला गजरं लावायचं तसलं असलं साधं गजरं असलं का तर लावायचं. हो का, धनश्री ही करते या डेकोरेशन करते काहीतरी. आणि इकडं फराळीचं पण भरपूर ठेवलंय, ताटाच्या भरूच्या भरून. करंजा, लाडू, शंकरपाळ्या. हे कशाच लाडू आहे इथं?
बेसन आणि
बेसन लाडू. आणि इथं ही काय केले? ह्याच्यावर पडेल की दिव्यावर. हे काय, ह्याचं काय नाव आहे?
पिलवाडी.
फोडून टाकेन मी. पिलवंड आहे ती एकच आहे का? हो का, ही एक पिलवंड आहे आणि इकडे एक पिलवंड आहे. ही बापू आहे इथं. हो का, ही बापू आहे आणि ही भक्ती आहे. हो का, इकडे वायर मी नीट करतो या लाइटिंग. तर अशा पद्धतीनं डेकोरेशन केलेलं आहे. आणि ह्या गौराई आहेत नागेश पाटील यांच्यातल्या. ह्या गौराई आहेत त्या, ही नागेश पाटलाच्यातल्या आहेत त्या गौराया आणि ते सरांच्यातल्या आहेत त्या. कशा आहेत त्या? चांगल्या आहेत का न कशा झाल्या कशा नाही नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि कुठून कुठून बघितल्या लक्ष्म्या, कोणत्या कोणत्या भागातनं, कोणत्या कोणत्या गावातनं बघितल्या नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि कोणाला बघायचं असेल गौराई तर एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला पण बघायला मिळतील हो.
बरोबर लहान.
एकटा जीव सदाशिव या चॅनलला बघायला मिळते ते. तर चला मित्रांनो, आता मी चाललोय. तुम्हाला हे गौराया रात्री साडे नसलेल्या हे डेकोरेशन केलेलं दाखवायसाठी आलतो. अयो, तर अशा पद्धतीनं झालेलं आहे सगळं. चांगलं आहे की आमच्यातल्या बघितलं का चांगलं? चला मित्रांनो, मी स्वतः डेकोरेशन केलेलं इथं दोन घरी. तर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा मला. मी आलतो साड्या नेसवायला, डेकोरेशन करायला. कसं वाटलं नक्की. आता मी चाललोय घरी. तर चला, योगेश भाऊनं गौरायला साड्या कशा नेसवल्या, डेकोरेशन कसं केलं लगेच नक्की सांगा. चला, भेटू पुढच्या वेळी मित्रांनो. धन्यवाद. नक्की कमेंट करून सांगा कुठनं कुठनं बघितलं ते पण सांगा, आवडलं असेल तरी पण सांगा.